सुनबाई, अजून चहा झालाच नाही का? किती वेळ वाट पाहू मी? सोफ्यावर बसून टीव्ही पाहत असलेल्या सासूबाई त्यांच्या सुनेला कविताला म्हणाल्या. आणते आहे आई. आणि चहाचा कप घेऊन येऊ लागली. ती स्वयंपाकघरातून बाहेर निघणार तितक्यात तिचा दोन वर्षांचा मुलगा रुद्र बाहेरून खेळून आला आणि पाणी प्यायचं म्हणून सरळ स्वयंपाकघरात गेला. पण काही घाईने चहाचा कप घेऊन बाहेर येत असणाऱ्या कविताची आणि त्याची टक्कर झाली आणि गरम गरम चहाचा कप कविताच्या अंगावर पडला आणि कविता ओरडू लागली. तिला खूप भाजलं होतं. तिचा आवाज ऐकून तिच्या सासूबाई आल्या. रुद्रसुद्धा खूप घाबरला होता. सासूबाईंनी आधी रुद्रला शांत केलं आणि मग त्यांच्या मुलाला म्हणजेच किशोरला फोन केला. सुदैवाने तो ऑफिसमधून घरी निघ यायला निघाला होता. तो घरी आला आणि कविताला घेऊन जवळच्याच एका दवाखान्यात गेला. सुदैवाने तिला जास्त भाजलेलं नव्हतं. तरी पण दोन ते चार दिवस तरी थोडी काळजी घ्यावीच लागणार होती. कविता आणि किशोर दोघेही घरी आले आणि त्या दिवशी कविता औषध घेऊन लवकर झोपली. त्या दिवशीचा स्वयंपाक सासूबाईंनीच केला. पण दुसऱ्या दिवशी मात्र त्यांनी सकाळीच उठून कविताला आवाज दिला. रोजची उठण्याची वेळ झाली तरीही कविता उठलेली नव्हती. आज तिला अजिबात बरं वाटत नव्हतं. भाजलेल्या ठिकाणी खूप वेदना होत होत्या आणि रात्री झोपताना सहज वाटावं म्हणून तिने गाऊन घातला होता. लग्न होऊन सासरी येताना तिने दोन गाऊन सोबत आणलेले होते. हा त्यातीलच एक होता. आजपर्यंत तिने घरात सगळ्यांसमोर कधीच घातला नव्हता. फक्त कधीतरी रूममध्ये आल्यावर घालायची. पण आज परिस्थिती जरा वेगळी होती. तिला भाजले होते आणि तिथे अजूनही वेदना होत होती आणि आज साडी नेसून काम करणे तिला जमणार नव्हते म्हणून तिने गाऊन घातला होता. सासूबाईंचा आवाज ऐकून ती कशीबशी उठून बाहेर आली आणि तिला गाऊनमध्ये पाहून आलेलं पाहून सासूबाईंच्या राग रागाचा पारा चढला. त्या कविताला म्हणाल्या, हे काय घातलं आहेस तू? तुला माहिती आहे ना असे कपडे घातलेले मला चालत नाही. तुझे सासरे पाहतील तर काय म्हणतील? पण आई, मला भाजले आणि त्रास पण होतोय. अशा साडीत काम करणं मला जमणार नाही म्हणून कविता सासूबाईंना म्हणाली. थोडासा चहा काय पडला तरी अशी वागत आहेस, जणू काही खूपच भाजले तुला. मला माहीत आहे हे सगळं तुझे बहाणे आहेत, काम करायला लागू नयेत म्हणून. सासूबाई कविताच्या अंगावर ओरडत होत्या. आई, मी असं का करेल? मी आजवर कधी घरातील कामाचा कंटाळा केलाय का?
मला खरंच बरं वाटत नाही. कविता समजावण्याच्या सुरात म्हणाली. मला काही शिकवू नकोस. आणि काय काय दिवस दाखवणार आहे देव जाणे. आज घरात गाऊन घालते, उद्या ड्रेस घालायचा घालायला लागणार आणि नंतर जीन्स आणि काय काय आधीच आणि साडी नेसून मगच घरातील कामे कर. सासूबाई बोलल्या. सासूबाईंचे बोलणे कविताला खूप वाईट वाटलं. आजवर कधीच कविता आपल्या सासूबाईंच्या विरोधात गेली नव्हती. आवडत नाही म्हणून तिने लग्नानंतर घरी पंजाबी ड्रेससुद्धा घातला नव्हता. सासूबाईंचं मन त्यांनी पूर्णपणे राखलं होतं. पण जेव्हा सासूबाईंनी तिला समजून घेण्याची गरज होती तेव्हाच सासूबाईंनी तिला असे बोलून दुखावले होते. आजवर ती कधीच सासूबाईंना उलट बोलली नाही. पण आज तिने सासूबाईंना उलट प्रश्नच केला. ती सासूबाईंना म्हणाली, आई, जर तुम्हाला साडीशिवाय इतर काही आवडत नाही तर नंदिनीताईंना का नेहमी नेहमी फॅशनेबल कपडे घेऊन देता तुम्ही, तेही स्वतःहून? तिचा प्रश्न ऐकून सासूबाईंना राग आला. कारण आज पहिल्यांदाच तिने त्यांना उलट प्रश्न केला होता. सासूबाई जरा रागातच म्हणाल्या, तू तिची आणि स्वतःची तुलना कशी करू शकतेस? ती मुलगी आहे या घरची. हे घर तिचं आहे. ती तिला आवडेल ते परिधान करू शकते. पण तू सून आहेस. तुला मर्यादा आहेत आणि मग तुझं मर्यादा सोडून वागणं आणि बोलणं दोन्ही या आमच्या घराला शोभत नाही. सासूबाई जोरजोराच्या ओरडत बोलल्या, पण नंदिनीताईंचं सुद्धा लग्न झालेलं आहे ना? आणि तुम्ही त्यांना आवर्जून साडीऐवजी ड्रेस घेऊन देतात दरवेळेस, मग त्या सुद्धा त्या घरच्या सून आहेत ना? मग त्यांना का नाही सांगत तुम्ही मर्यादा पाळायला? सुनेला वेगळा नाही आणि मुलीला वेगळा नाही असं का? कविता म्हणाली, सुनबाई, जरा तू जास्तच बोलत आहेस असं तुला वाटत नाही का? सासूबाई तावातावाने बोलू लागल्या, मी आजवर कधीही तुम्हाला आवडणार नाही असे वागले नाही. घराच्या बाबतीत असलेली माझी सगळी कर्तव्य मी आनंदाने पूर्ण केली. कधीही कसलीही तक्रार केली नाही. मला यांनी अनेकदा म्हटले की घरी ड्रेस वापरत जा, बाहेर फिरायला जाताना तुला आवडेल ते घालत जा. पण तुम्हाला आवडणार नाही म्हणून मी कधीच साडीशिवाय इतर कपड्यात वावरले नाही. पण आज जेव्हा मला बरं नाहीये तेव्हा माझी मनस्थिती समजून घेण्याऐवजी तुम्ही मला कपड्यावरून ऐकत आहात. खरे म्हणतात लोक, सुनेने कितीही केलं तरी ती कधीच मुलीची जागा घेऊ शकत नाही. माझ्या जागी तुमची मुलगी असती तरीसुद्धा तुम्ही अशाच म्हणल्या असत्या का?
कविता आज मनापासून बोलत होती. कविताचे बोलणे एरवी कधीही तोंडाचा पट्टा शांत न करणाऱ्या तिच्या सासूबाईसुद्धा क्षणभर गप्प बसल्या आणि विचार करू लागल्या. इतक्यात मघापासून या दोघींचा संवाद ऐकणारा किशोर समोर आला आणि म्हणाला, कविता बरोबर बोलत आहे. आई ही अनेकदा तिला म्हणालो की तुझ्या आवडीचे कपडे घालत जा. आई काय म्हणेल याची काळजी नको करू. पण कविताने नेहमीच तुझ्या आवडीनिवडीचा मान ठेवला. तिने या घराला पूर्णपणे आपलेसे केले. पण तू मात्र तिला दुसऱ्यांच्या घरातून आलेली लेक याच दृष्टिकोनाने पाहिलेस. लग्न झाल्यावर मुलींनी का पूर्णपणे स्वतःला बदलायचे? जसे लग्नानंतर मुलांना आपले राहणीमान बदलावे लागत नाही तसे मुलींच्या बाबतीत का नाही? निदान त्यांना आपल्या मनाप्रमाणे राहण्याची मुभा असायला नको का? मुलींच्या बाबतीत आई नेहमी हळवी होते. पण तीच जेव्हा सुनेची गोष्ट असते तेव्हा मात्र मान-मर्यादा यांचे काटेकोर पालन व्हायला हवे असते. मुलांच्या बाबतीत आधुनिक बदल स्वीकारणारी आई सून घरात येताच एकदम पारंपरिक सासू बनते असे का बरं? कविताच्या बोलण्याने आधीच विचारात पडलेल्या सासूबाईंना किशोरच्या बोलण्याने स्वतःची चूक लक्षात आली. त्यांच्या मुलीच्या लग्नानंतर त्यांनी स्वतः तिला सांगितले होते की लग्नाआधी जशी राहायची तशीच राहत जा. उलट त्या स्वतःच आवर्जून तिला साडीऐवजी ड्रेस घेऊन द्यायच्या. पण कविता सून बनून येताच तिच्या बाबतीत त्यांनी कडक निर्बंध घातले. कविताने सुद्धा कधी विरोध केला नाही. तिच्या जागी एखादी दुसरी असती तर तिने नक्कीच ऐकून घेतले नसते. पण कविता मुळातच स्वभावाने खूप शांत होती. कधीच त्याच्या विरोधात वागली नव्हती आणि नकळत का होईना तिच्या या चांगल्या स्वभावाचा त्यांनी फायदाच घेतला होता. पण आज जेव्हा त्यांना स्वतःची चूक कळली तेव्हा मात्र त्यांनी स्वतःची चूक कबूल करायला वेळ लावला नाही. त्या कविताला म्हणाल्या, मला खरंच माफ कर कविता. सूनसुद्धा कोणाची तरी लेक असते हे विसरले होते मी. खरं सांगायचं म्हणजे तुझ्यासाठी नंदिनी असती तर मी तिला दोन तीन दिवस आराम करायला सांगितला असता की तुझ्या बाबतीत मी फारच अविचाराने वागले आहे. आज जर तू मला याची जाणीव करून दिली नसतीस तर कदाचित मला हे कळलेच नसते. पण अजूनही उशीर झालेला नाही. मी माझी चूक सुधारणार आहे. तू आजपासून तुला हवी तशी घरात वावरत जा. तुला आवडतील तसे कपडे वापरत जा की तुझी कास्ट सासू यापुढे स्वतःमध्ये बदल घडवून आणणार आहे आणि आज खोलीत जाऊन आराम कर. आजचा स्वयंपाक मी करणार आहे. सासूबाई म्हणाल्या, हे काय बोलता आई? माझं बोलणं मनावर नका घेऊ प्लीज. मी कशी काय तुम्हाला उलट बोलले हे माझ्यासुद्धा लक्षात नाहीये. माझं खरंच चुकलं. कविता जरा घाबरूनच म्हणाली. तुझं काही चुकलं नाही बाळा.
उलट तू आज माझे डोळे उघडले. आणि आता जास्त विचार करू नकोस, रूममध्ये जा आणि आराम कर. मी चहा घेऊन येते तुझ्यासाठी. आणि आत्ता नीट पकडशील चहा, नाहीतर पुन्हा सांडशील, सासूबाई म्हणाल्या. आणि सगळेच हसले आणि त्या हसण्यात मागच्या सगळ्या चुका विसरून गेल्या. आता या सासू सुनेच्या नात्याची नव्याने सुरुवात होत होती आणि हे पाहून किशोर मनातल्या मनात खूप खुश झाला. त्यानंतर कविता जेव्हा पूर्णपणे बरी झाली तेव्हा तिच्या सासूबाईंनी स्वतः तिच्यासोबत जाऊन तिला ड्रेस घेऊन दिले. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.